खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
जिथे दीप तिथे दिवा, जिथे विचार तेथे दिशा आणि जिथे आपला गौरव तिथे समाजाची खरी भाषा. ही केवळ वात तेलाच्या दीप नाहीये, तर ही आहे समाज प्रबोधनाची, एकतेची आणि आपल्या पत्रकारितेतील ध्येयवादाचा दीप. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमोस्तुते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन पार पडतंय. पुरस्कार 2025 या दर्पण पत्रकार फाउंडेशन आणि ह्युमन राईट्स असोसिएशन या संस्थेनं आयोजित केलेल्या कार्यक्रमानिमित्त या पवित्र दीपज्योती समोर आपलं मन वाकून या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन मंचावरील मान्यवरांच्या हस्ते पार पडत आहे. तुमच्या सानिध्यात आजचा प्रकाश अधिक तेजस्वी होईल. आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन पार पडत आहे.
उन्हात शिजला, निरळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
असलेलं हे आपलं नागपूर ही केवळ भूगोलातली ठिकाणं नाही, ही भावना आहे इथल्या माणसांची, इथल्या झाडांची आणि इथल्या जनतेच्या जिद्दीची. नागपूर म्हणजे झाशीच्या राणीचं रणांगण. नागपूर म्हणजे बाबा आंबेडकरांनी संविधानाची मशाल पेटवली ही जागा हे आणि हे नागपूर म्हणजे जिथं राजकारणाच्या तत्वाला अजूनही किंमत आहे. आज या नागपूरच्या मातीवरून जेव्हा आपण आपल्याच माणसांबाबत आहे, त्या माणसांचं जे पत्रकार म्हणून केवळ बातमी देत नाही तर नजरेत झळकवणारं धैर्य दाखवतात. तर स्वागत आहे त्या
असोसिएशनद्वारे आयोजित विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या या सत्कार कार्यक्रमाला इथं आमच्यामध्ये आता आदरणीय आमदार संदीपजी जोशी हे उपस्थित होते. ती डॉ केलेले आहे. अशा प्रकारचा हा सन्मान ज्यांनी केलेल्या कार्याला एक थाप देणं आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि पुढील त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देणं हे फार महत्त्वाचं कार्य आपण आयोजित केलं. तिथं उपस्थित सगळे आमच्या नागपूर आणि नागपूरच्या आजूबाजूला विदर्भामधील आपण सगळे लोक या ठिकाणी आलात या सन्मानासाठी.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.